हम्म.
मी पण बोलते.
तर नमस्कार सगळ्यांना. माझी सुरुवात अशीच असते. तर या आपण उडदाचं पापड करायला लागलो मस्तपैकी. एक किलोचं पीठ घेतलंय बघा आणि शंभर ग्रॅमचा मसाला उडदाच्या पापडाचा व हा, नाहीतर मसाला म्हणल्यावर टाकचाल सुहाना मसाला.
हा
तर सगळे माणसं दाखवतो मी आता.
हम्म, दाखवा चला.
इथं गोळ्या गोट्या करून ठेवले ते. इथं पात्याला आहे, इथं लाटतंय कोणतरी, तर आई लाटती तिथं, ते कोणतरी लाटत कोरप्यात.
कोणतरी नाही, नेहा भाऊ.
आता सगळे माणसं दाखवतो का. हां, इथं आहे शिवानी, इथं आहे, इथं कोण आहे रे?
नेहा.
अरे
नेहाची रिपिशी. नेहा ए वाकट्या तपट्या तोंडाचे.
नेहा म्हणते तुझी पोरगी मला.
इथं नेहाची रिपिशी आहे, इथं नेहाच्या रिपिशीची पोरगी इस्माईल.
हा, एवढं पापड मी एकटीन.
इकडे इकडे गणेशची मुलगी.
पिव पिवळा दादा
वा वा, गुड गुड.
गणेश शिंदेची.
आवड द्यावं तुला मोदीकडनं. ही ही एवढं इथं माझा इथं ही त्यांचं दोनच पापड आहेत आणखी.
इथं पाडपं झाले तेवढं. हम्म.
हा, तुझी एक बी पापड.
पळपट द्या इकडं मग बघू.
हे दोन आईचं आहे इथं, हे दोन योगीचाच आहे, हे दोन तुझं.
ए दोन माझं आणि तिसरं चालू.
ए नाही, हे माझं माझं आहे सहा.
होय, एवढ्या फास्ट लाटलं होतं.
हा, मी लाटले. माझा आहे.
एक त्या पलीकडच्या पुरीला म्हणते ती कोण खोटं बोलते काय का?
एक त्याच्यातला माझा आहे, चिटिंग करते. बरं, पापड कसं वाटलं सांगा आम्हाला.
आता मला तर काय कळते यातलं.
पापडासारखं पापड आहे का बघा.
हम्म? काय झालं काय ए वक्त्या तोंडाचे?
हे काही पण कसं म्हणतो लेकराला. तुझ्यावरच गेली तुझी पोरगी, लय आगाव झाली.
होय शिवाने, शिवांच्या गमती म्हणले शिवाने अशाच गमती करते का आपली? का नाही का शिवाने?
बघ आता
जमतंय का, जमतंय का?
ही बघा, ही पापड,
हम्म?
जमते.
असं म्हणा की माझ्या लेकीनं लाटला
ही पापड, हा डबल पापड आहे म्हणून पापड.
पापाड
इसको लाटो अभी थोडा.
तुला गोल कळतो का? शाळेत शिकवलाय गोल तुला कसला असतो ती?
भगुल्यावानी गोल असते.
होय, शाळेत शिकली ना गोल, चौकोनी, तिरकोनी, काटकोनी, षटकोनी, विशाल कोणी,
देशाचा नकाशा
ऐक ऐकोनी ऐकोनी.
लघु कोणी, असलं काय शिकली का नाही तू? हा, दात काढती अग.
नकाशा.
हा,
ए तुटला तुटला पापड, तुटला पापड.
वा वा वा.
हिचा पापड बघा कसला भारी आहे बघा. वा,
ताईनं बेलनात पळपट घेतलं ना आम्हाला आजलं दिले बघा, उगाच त्रास व्हायला.
मग आता एक पळपुट आहे, त्यातला काय अर्धा अर्धा करून देऊ का तुला?
आता म्हणलं तसं आणायला काय झालं?
कसला हसली ग पात्याला, पात्याला खागळल्यावानी. खळा खळा खळा.
आई ग.
हा.
बया.
अहो मग आत्या म्हणल्या त्या अर्चना ताईकडून आणायला काय झालं, तर ह्यांना वाटलं घरून आणायला काय झालं, पळपून दिलं.
धर. हा,
म्हणून मी म्हणलं रुपवतावर मला बेलन पळपुट दिलं नाही म्हणून मी आणलं नाही.
दिला होता की, आहे का लक्षात तुझ्या?
दिलता का?
मग
अहो तुम्हाला केलं दिलं पण ताईला दिलं नाही मोठ्या, तुम्ही नाना दिलं नाही म्हणजे मेळ लागला.
असं केलं काय? जाऊ दे, माझ्या ध्यानात नसेल ग.
बारकं होता होता
तुमचं सगळं जाऊ दे, मलाच काय दिलं नाही
वा, आता तुझं मध्ये आलं काय?
गरीब माणसाला.
तिकडं मागाय सासूला जाऊन लेकीला काय करायचंय?
नको आपलं काय सुद्धा नको.
मला पण नाही दिलं.
तुला पण नाही दिलं.
मग कशाला म्हणलं? तुझं अजून लग्न व्हायचंय.
सासूला काय दिलं का?
तुला दे, तुला देते की पप्पा.
हा.
आई इकडं आण.
ए, ह्यांचं काय का असं ना,
धर.
थोडस राहिलेलं मी पण लाटते.
मी आपलं माझं माझं पापड लाटून घेते पटापटा.
दे इकडं.
हम्म, लाटून घ्या, लाटून घ्या.
थोडस राहिलेलं
कोणाचं काय म्हणणार का?
हा हा.
हे टाकते ते दे इकडं. इकडं दे, मी लाट दे.
नको सर, नको.
दे की.
तिथं पडलंय लाटायला सारा सारा.
कसं लागतं दाखवा एकदा मग. ती जाड घे की तुम्ही प्रेरणा. दे इकडं.
द्या मग.
दे इकडं बेल ना.
अगं इथं बेलनं मला लागत नाही का बेलनं?
दाखवा. दोन मिनिट थांब, ही लाटून झाल्यावर देते.
हा,
तशीच करते की मग.
प्रत्येकाला असं उलटून टाकावं लागतं.
या उन्हाळ्यात उडतात पापड खायला बाबांनो.
चांगले लाटा या लागलं, नाव ठेवलं पण चांगले या लागले.
आईनं माझं नाव घेतलं. बघ बघ बघ.
आई लेकीला नटत असते, सोनाला नटत नसते.
अगं लय नाव ठेवलं मागापासून तिला.
मग काय तर लेकराला गरीबाला काय पण म्हणते ते, येत नाही येत नाही येत नाही, आणि आता करते कर.
आणि हे काय?
छान करते, छान करते. Thank you thank you.
आणि इकडे बघा, एक मुंडक.
हा मुंड ग कसं करतय?
धपाट आहे का ते बारकं?
अगं थांब की, लाटत तर दे की मला. आम्ही एकदा ह्याच्या ह्याच्यात जरा बसू दे. लाटू दे चांगलं.
तुम्ही तसंच लाटत बसता उलटत ना, त्यामुळे तसं कसं एक बेल मारलं का लगे उलटावं लागतं त्याला.
करते की.
आण आण शिवानी, आण लवकर.